या टीमचा dominance 2017, 2022 आणि आता 2025 ODI world कप्समध्ये इंडियासमोर परत दिसला. वायझॅकच्या स्टेडियममध्ये वर्ल्ड कपची एक थ्रिलिंग मॅच झाली. हो, तीच मॅच जिथे इंडिया आणि साऊथ आफ्रिका समोर आले आणि टेन्शन, ड्रामा आणि एक्साइटमेंट भरपूर होतं. आणि या मॅचमध्ये आपण पाहणार आहोत की Richa Ghoshने कशी टीमला फाईट दिले, Nadine de Klerkने कशी करिअर बेस्ट इनिंग्स मारून साऊथ आफ्रिकाला मॅच जिंकवली आणि कशा प्रकारे ही क्लॅश नंबर 8चा इपिक बॅटलमध्ये ट्रान्सफॉर्म झालं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मिडल ओव्हर्समध्ये काय झालं, लास्ट ओव्हर्समध्ये कसा ड्रामॅटिक स्टाईलने मॅच पलटली आणि फायनल रिझल्ट कसा ड्रामॅटिक वेने टर्न झाला. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वायझॅकच्या स्टेडियममध्ये वर्ल्ड कपची एक थ्रिलिंग मॅच झाली, ज्यामध्ये Nadine de Klerkने Richa Ghoshच्या धमाकेदार 94 रन्सचे काउंटर अटॅक फेड केला. Nadine de Klerkने केवळ 54 बॉल्समध्ये 84 not out मारून साऊथ आफ्रिकाला एक ब्लॉकबस्टर विजय दिला आणि हे तिच्या करिअरमधली बेस्ट इनिंग्स होती. ही मॅच सुरुवातीपासून शेवटच्या ओव्हरपर्यंत सतत पलटली. एक वेळ वाटलं की इंडिया इझिली मॅच जिंकेल, पण दुसऱ्या वेळेस साऊथ आफ्रिकाची ग्रिप मजबूत दिसायची. शेवटी Nadine de Klerkचा धमाका असा होता की इंडियाच्या बॉलर्सनी पण तिच्या बॅटिंगला सल्यूट केले. टॉस साऊथ आफ्रिकाने जिंकला आणि इंडियाला बॅटिंगला पाठवलं. स्मृती मानधना आणि प्रतिका रावलने इंडियाला स्लो सुरुवात दिली. पॉवर प्लेमध्ये 55 रन्स बनले, पण मिडल ओव्हर्समध्ये साऊथ आफ्रिकाचे बॉलर्सने लाईन टाईट ठेवली. मानधनाची विकेट गेली. harmanpreetkaur पण लवकर आउट झाली आणि स्कोअर 102 ऑफ 6 वर आला. आणि ज्या मोठ्या पार्टनरशिपची आशा टीमच्या ओपनर्स आणि मिडल ऑर्डर कडून होती, ती पूर्णपणे तुटली. पण तेव्हा Richa Ghoshची एंट्री झाली आणि सर्व पिक्चर बदलून गेलं. तिच्या बॅटमधून बाउंड्रीज येऊ लागल्या. एनर्जी भरपूर होती. अमनजोत कौर सोबत 51 रन्सची पार्टनरशिपने टीमला बॅलन्स दिले. रिचाची बॅटिंग स्टाईल कॉन्फिडेंट होती. Off side drive, leg pulls आणि स्ट्रेट शॉट. साऊथ आफ्रिकाच्या बॉलर्सला तिचे रिदम तोडण्यास जमलं नाही. शेवटच्या ओव्हरमध्ये स्नेह राणा आणि Richa Ghoshने पॉवर हिटिंग शो दाखवला. स्नेहने 24 बॉल्समध्ये 33 रन्सचा केमिओ केला. लास्ट 10 ओव्हर्समध्ये इंडियाने 94 रन्स केले, जे इंडियासाठी एक पॉवर पॅक फिनिश होतं. रिचाच्या 94 रन्समध्ये अग्रेशन होता, मॅच्युरिटी होती आणि परफेक्ट शॉट सिलेक्शनचं कॉम्बिनेशन होतं. सेकंड इनिंग्समध्ये साऊथ आफ्रिकाला ट्रिकी टार्गेट मिळालं होतं, पण लॉरा वुल्फार्टच्या प्रेझेन्समुळे साऊथ आफ्रिकाला होप्स होते. पण स्टार्ट चांगलं झालं नाही. टॅझमिन ब्रिट्स डकवर आउट झाली. क्रांती गौडने एक आउटस्टँडिंग रिटर्न कॅच घेऊन तिला पवेलियनला पाठवले. सुने लुईसची विकेट पण लवकर गेली. इंडियाचे बॉलर्स टाईट बॉलिंग करत होते. स्नेह राणाच्या मॅजिकल डिलिव्हरीने मरिझान कापला स्टंप केले आणि बोश पण दीप्ती शर्माला रिटर्न कॅच देऊन आउट झाली. साऊथ आफ्रिकाचा स्कोअर 81 फॉर 5 झाला, जिथे वाटलं की मॅच इंडियाच्या कंट्रोलमध्ये आली, पण तिथे मॅचचा ट्विस्ट आला. क्लोई ट्रेऑन आणि लॉरा वुल्फार्टने 61 रन्सची शांत, समजदार पार्टनरशिप केली. सिंगल्स घेऊन गॅप्समध्ये प्रिसाइज शॉट्स मारून त्यांनी स्कोअर बोर्डला मूव्ह केले आणि साऊथ आफ्रिकाला मॅचमध्ये परत आणलं.
वुल्फार्टच्या बॅटिंगमध्ये एक कंपोजर दिसत होतं आणि ती पेशन्सने खेळत होती. क्लोई ट्रिऑनची विकेट गेल्यावर साऊथ आफ्रिका थोड्या प्रेशरमध्ये आली, पण नदीन डी क्लर्कच्या अरायव्हलने सगळं इक्वेशनच बदलून टाकलं. एकदा ती क्रीजवर आली की इंडियाच्या बॉलर्सचा कॉन्फिडन्स शेक झाला. नदीन डिक्लर्कने सुरुवातीला काम पद्धतीने रन मिळवले, पण मग ती अनलीश झाली. Back foot cuts, pull shots, lofted drive सर्व स्टाईल तिच्या टूल किटमध्ये होतं. 15 बॉल्समध्ये 39 रन्स घेऊन तिने मॅच हातात घेतली. रिचा जशी इंडियन इनिंग्सची हार्ट बीट होती, तशीच नदीन डिक्लर्क साऊथ आफ्रिकाची सेवियर बनली. इंडियाच्या बॉलर्सनी लास्ट ओव्हरमध्ये स्ट्रगल केलं. दीप्तीने फुल एफर्ट दिलं, पण फिल्डिंगच्या चुका, एक ड्रॉप कॅच, एक रन आउट मिस हे मॅचचा टर्न अराउंड होते. शेवटची ओव्हर सुरू होण्यापूर्वी साऊथ आफ्रिकाला 8 रन्स हवे होते आणि नदीन डिक्लर्कने एफर्टलेस कव्हर ड्राईव्ह मारून विनिंग रन्स मिळवले. साऊथ आफ्रिकाने ही मॅच 7 बॉल्स रिमेनिंग ठेवून जिंकली. हा विजय साऊथ आफ्रिकासाठी क्रुशल होता, कारण त्यामुळे ते पॉइंट टेबलमध्ये टॉप 4 मध्ये गेले आणि सेमीफायनल होप्स अलाईव्ह ठेवले. इंडियाला पण या डिफीटने एक वेकअप कॉल मिळाला. फिनिशिंग, फिल्डिंग आणि कन्सिस्टन्सी इम्प्रूव्ह करायची गरज आहे. Richa Ghoshचे 94 रन्सची नॉक या इनिंग्स आणि या टुर्नामेंटमधले एक आयकॉनिक मोमेंट होता. ती 19 वर बॅटिंगला आली होती, ज्यावेळी टीम कोलॅप्स होत होती, पण त्या परिस्थितीतून तिच्या बॅटिंगमध्ये कंपोजर होता, तो रेअर होता. ती तिच्या स्ट्रेंथवर खेळली, कॉन्फिडन्स आणि फ्रीडमने. नदीन डिक्लर्कची इनिंग्स पण तेवढी स्पेशल होती. एक असा नॉक ज्यामध्ये प्रेशर असून पण तिच्या फेसवर एक स्माईल होती. साऊथ आफ्रिकाच्या कॅम्पमध्ये अभिमान होता, कारण ही मॅच ते जिंकलेच नाही तर एक मेसेज दिला, "Don't count us out." Post match press कॉन्फरन्समध्ये Richa Ghoshने सांगितलं की टीमने फाईट दिली याचा मला अभिमान आहे, पण जे शॉट्स मी ओव्हरहिट केले त्यातून शिकायला मिळालं. नदीन डिक्लर्कने पण प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं की प्रेशर तर होता, पण आम्हाला माहिती होतं की एक पार्टनरशिप मॅच टर्न करू शकते आणि आम्हाला कॉन्फिडन्स होता की आम्ही जिंकणार. फॅन्समध्ये मिक्स रिॲक्शन आहे. काही लोक इंडियाच्या बॉलर्सवर डिसअपॉइंटेड आहेत, तर काही रिचाच्या बॅटिंगवर प्राऊड फील करतायत. पण सर्वांनी एक गोष्ट मानली की विमेन्स क्रिकेटचं लेवल आता खूप उंच झालं आहे. वायझॅकमध्ये स्टेडियममध्ये ॲटमॉस्फिअर इलेक्ट्रिक होतं. ही मॅच फक्त एक स्कोअर लाईन नव्हती, ती होती एक इमोशनल रोलर कोस्टर. इंडियाला हरावं लागलं, पण ते दोघी बॅटर्स Richa Ghosh आणि नदीन डिक्लर्कने विमेन्स क्रिकेटला एक क्लासिक मॅच दिली. आणि ही मॅच फक्त एक स्कोअर लाईन नव्हती, ती होती एक इमोशनल रोलर कोस्टर, जिथे Richa Ghosh आणि नदीन डिक्लर्कने सगळ्यांच्या मनात छाप सोडली. साऊथ आफ्रिकाला या टुर्नामेंटमध्ये थोडी डिसअपॉइंटिंग सुरुवात झाली, पण त्यानंतर दोन बॅक टू बॅक मॅचेसमध्ये त्यांचा आउटस्टँडिंग टीम परफॉर्मन्स दिसला. त्यांचा dominance 2017, 2022 आणि आता 2025 ODI world कप्समध्ये. आता तुम्हाला काय वाटतं, या मॅचने विमेन्स क्रिकेटचं लेवल पुढे येतो का, की इंडियाला अजून इम्प्रूव्ह करायची गरज आहे? तुमचे थॉट्स आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि अशाच क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेटसाठी AGC स्पोर्ट्सला सबस्क्राईब करायला विसरू नका.